नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज ना आपण ओला नारळ कणकेत घालून सात ते आठ दिवस छान असा टिकणारा, तोंडामध्ये टाकताच विरघळणारा, खमंग खुसखुशीत तितकाच कुरकुरीत पदार्थ बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. आपण आता हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचंय. सोबतच चवीपुरतं मीठ यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपल्याला एक चमचा साजूक तुपाचं कडकडीत मोहन घालायचंय, म्हणजे आपला हा पदार्थ छान असा खुसखुशीत होईल. आता हे घातलेलं कडकडीत तुपाचं मोहन चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता हातानेच हे तुपाचं मोहन ना पिठाला चांगलं लावून घेतेय. हे बघा, छान असं चोळून लावून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पिठाची छान अशी मूठ वळतीये, म्हणजे आपले हे तुपाचं मोहन पिठाला चांगलं लागलं गेलं आहे असं समजायचं. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपण यामध्ये अगदी थोडं थोडं करूनच घालूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा मळून झालेला आहे आणि हे बघा इतका घट्ट मी मळून घेतलेला आहे. आता यावर ना आपल्याला झाकण ठेवायचंय आणि पंधरा मिनिटं याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचंय. त्यानंतर इथं मी ना एक नारळ घेतलेला आहे. आता हा नारळ फोडून ना यामधलं आपल्याला खोबरं काढून घ्यायचंय. खोबरं काढून झाल्यानंतर ना हे खोबरं आपल्याला किसून घ्यायचंय.
तर इथे आपलं हे खोबरं किसून झालेलं आहे. आता किसण्याऐवजी ना तुम्ही खोवून घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवलं ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर खसखस घालायची आहे आणि ही खसखस मस्त अशी खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. तर आपली ही खसखस ना छान अशी खमंग खरपूस भाजून झालेली आहे. आता यामध्ये घालूया किसलेलं खोबरं. आता हे किसलेलं खोबरं आपल्याला सुक्कं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय. त्यासाठी गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. त्याला छान असं मिक्स करत राहायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे खोबरं परतून छान असं कोरडं झालेलं आहे. हे बघा, यामधला सगळा ओलसरपणा गेलेला आहे. तर मला साधारण ना सात ते आठ मिनिटं लागलेली आहेत हे खोबरं छान असं सुक्कं करण्यासाठी. त्यासाठी गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमच ठेवली होती. आता यामध्ये ना आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर यामध्ये ना अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालते. तर गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हा गूळ ना चांगला मिक्स करून घेऊया. तर हा गूळ जसा वितळेल ना तसं हे मिश्रण पातळ होतं. त्याला चांगलं परतत राहायचंय. जोपर्यंत आपलं हे मिश्रण पूर्णपणे कोरडं होत नाही तोपर्यंत याला असं परतत राहायचंय. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये. लो टू मीडियम फ्लेमवरती त्याला परतत राहायचंय. हे बघा, जसा हा गूळ वितळतोय ना तसं हे मिश्रण ना थोडंसं सैलसर होतंय. याला ना परतत राहूया जोपर्यंत हे छान असं कोरडं होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण परतून छान असं कोरडं झालेलं आहे. हे बघा, यापेक्षा खूप जास्त परतायचं नाही, नाहीतर ते कडक होऊ शकतं. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ चांगलं मुरलेलं आहे. याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे हे पीठ ना मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता यामधला एक छोटासा उंडा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया.
हे बघा, त्यानंतर याला पुरीप्रमाणे पातळ असं लाटून घ्यायचंय. तर हा उंडा लाटत असताना यावरती ना आपल्याला सुक्कं पीठ किंवा तेल लावण्याची आवश्यकता नाहीये, असंच लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा उंडा लाटून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा पातळ लाटून घेतलेला आहे. हे बघा, आता तयार केलेलं सारण आपल्याला यामध्ये भरून याची करंजी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक ते दीड चमचा सारण यामध्ये भरतीये. सारण ना इथे मी एकदम कडेला ठेवून घेतलेलं आहे. हे बघा, आता याच्या कडेला ना आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे हे छान असं चिटकून बसेल. हे बघा, याच्या कडेला अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ही कडेची बाजू ना यावर आपल्याला दुमडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची आपण मस्त अशी करंजी करून घेऊया. इथे ना दाब देऊन आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता याच्या कडा ना मी छान अशा दाबून चिटकवून घेतलेल्या आहेत. आता फिरकीच्या चमच्याने याला आपण मस्त अशी डिझाईन करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची कड ना आपण कट करून घेऊया, म्हणजे छान अशी डिझाईन येईल. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली ही करंजी बनवून तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर करंजीचा साचा असेल ना तर त्यामध्ये बनवली तरी सुद्धा चालेल. आता अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या आपण बनवून घेऊया. तर इथे आपल्या भरपूर सारण भरलेल्या गुबगुबीत करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये ना अगोदर आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या कढईमध्ये तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला करंज्या सोडायच्या आहेत.
तेलामध्ये करंजा सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती ह्या करंजाना मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय करंजीचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपली ही करंजी मस्त अशी कुरकुरीत व खुसखुशीत तळून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या करंजा मी तळून घेतेय. तर इथे भरपूर सारण भरलेल्या गुबगुबीत खुसखुशीत तितक्याच कुरकुरीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या बनून तयार झालेल्या आहेत. ह्या करंज्यांना सात ते आठ दिवस छान अशा टिकतात. एकदा नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.